मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मामेभाऊ आल्हाद कलोती यांचा चिखलदरा नगरपरिषद निवडणुकीतील विजय नाट्यमय ठरला आहे. आमदार रवी राणा यांनी केलेल्या यशस्वी राजकीय खेळीमुळे आल्हाद कलोती यांची निवड बिनविरोधी झाली आहे. यामुळे आता चिखलदरा नगर परिषदेत थेट मुख्यमंत्र्यांच्या नात्यातील व्यक्तीचा प्रवेश झाला आहे, ज्यामुळे स्थानिक राजकारणाचे समीकरण बदलण्याची शक्यता आहे.
आल्हाद कलोती यांचा विजय हा बिनविरोध होता. आमदार रवी राणा यांच्या मास्टर स्ट्रोकमुळे शक्य झाला. कलोती यांच्या विरोधात काँग्रेसचे उमेदवार शेख इर्शाद, शेख जमील यांच्यासह नथ्थू खडके, नामदेव खडके आणि अन्य नऊ उमेदवारांनी अचानक आपले अर्ज मागे घेतले. या सामूहिक माघारीमुळे आल्हाद कलोती यांचा नगरसेवक पदाचा मार्ग मोकळा झाला. मामे भाऊंच्या बिनविरोध विजयानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः आमदार रवी राणा यांना फोन करून त्यांचे अभिनंदन केले आणि शुभेच्छा दिल्या.
पूर्ण credit goes to only Ravi Rana. Yes, thank you, thank you, thank you, thank you.
हे एकतर्फा नगरपालिका भाऊ, पूर्ण एकतर्फा, पूर्ण वन साइड कमळ. हे सोमवंशी भाऊ बोलतात, अध्यक्ष साहेब आपले सोमवंशी बोलतात.
हॅलो हॅलो, धन्य धन्यवाद. हो हो, हो. एक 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 चक्कर, एक पंधरा मिनिटासाठी जर चिखलदरा चक्कर झाला तर हो.
भाऊ, हे सगळं तुमच्या आशीर्वादामुळे झालं, सगळं तुमचा आशीर्वाद. नाही नाही, तुमचा आशीर्वाद.
या घटनेने अमरावती आणि चिखलदरा येथील राजकारणात राणा फडणवीस यांचे संबंध अधिक घट्ट झाल्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. चिखलदरा नगरपरिषदेत आल्हाद कलोती यांच्या प्रवेशाने आता विकास कामांना गती मिळेल अशी अपेक्षा स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे.
अमरावती जिल्ह्यामधील सुप्रसिद्ध आणि हिल स्टेशन जे अमरावतीचं, विदर्भाचं नंदनवंदन जे आहे चिखलदरा, या ठिकाणची नगरपालिका, या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं ज्या चिखलदरामध्ये लहानपण गेलं, ज्यांचा मुख्यमंत्र्यांचं अटॅचमेंट या चिखलदराच्या हिल स्टेशनशी नेहमी राहिलं, त्या ठिकाणी त्यांचे बंधू आल्हादजी कलोती हे या ठिकाणी उभे होते. या ठिकाणी जेवढे या ठिकाणी नऊ दहा कॅन्डिडेटनी फॉर्म भरले होते, त्या सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मुख्यमंत्र्यांच्या विकासाचा जो आराखडा आहे, ज्या विकासाच्या माध्यमातून चिखलदराला चांगलं विकसित करायचं आहे, अशा सगळ्या विकासाच्या योजनेला समोर पाहून आज या ठिकाणी सगळ्यांनी या ठिकाणी विड्रॉ केलेला आहे. त्यामध्ये आपला शेख शेख इर्शाद जो काँग्रेसचा उमेदवार होता, त्यांनी सुद्धा या ठिकाणी चिखलदऱ्याच्या डेव्हलपमेंटसाठी शेख इर्शाद काँग्रेसचा उमेदवार यांनी सुद्धा माघार घेतलेली आहे. गवळी समाजाचे अनेक उमेदवार होते, त्यांनी सुद्धा माघार घेतलेली आहे. आणि अनअपोज या ठिकाणी आल्हादजी कलोती, मुख्यमंत्र्यांचे बंधू, या ठिकाणी निवडून आलेले आहे. या नगरपालिकेच्या नेतृत्वामध्ये राजूभाऊ सोमवंशी जे नगराध्यक्षाचे आमचे कॅन्डिडेट आहे, त्यांच्या सुद्धा नेतृत्वावर सगळ्यांनी विश्वास ठेवला. या ठिकाणी विश्वास ठेवून ही जी भूमिका आज या ठिकाणी घेतलेली आहे, हे फक्त चिखलदऱ्याच्या विकासासाठी घेतलेली आहे. ज्यांनी ज्यांनी विड्रॉ केला त्यांचं सगळ्यांचं मनापासून मी धन्यवाद मानतो आणि विकासासाठी पुढच्या लोकांनी सुद्धा पुढे येऊन अशा प्रकारचा विड्रॉ करून एकत्र बसलं पाहिजे आणि चिखलदऱ्याचा विकास केला पाहिजे, हे सगळ्यांना मी आवाहन करतो.